मिरजेत शिवजयंती उत्साहात साजरी, शहर झाले भगवे, आमदार खाडे यांनी दिल्या विविध मंडळांना भेटी. शहरात प्रतिवर्षीप्रमाणे शिवजयंती मंगळवारी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शिवजयंती उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहर भगवे झाले होते. सायंकाळी उशिरा शहरात शिवजयंतीनिमित्त भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. माजी पालकमंत्री आमदार डॉ. सुरेशभाऊ खाडे यांनी शहरातील विविध मंडळांना भेट देऊन छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन केले. मंगळवारी सकाळपासूनच शहरात शिवजयंतीचा उत्साह दिसून येत होता. मुख्य चौक आणि गल्लीबोळातून मंडळांनी शिवजयंतीनिमित्त भगवे ध्वज, भगव्या पताका लावल्या होत्या. तसेच ठिकठिकाणी शिवप्रतिमा पूजनासाठी मांडव घालण्यात आले होते व पोवाडे लावण्यात आले होते. त्यामुळे शहरात चैतन्याचा माहोल निर्माण झाला होता. संघटित हिंदू संघटनेच्या वतीने महाराणा प्रताप चौकात, हिंदू एकताच्या वतीने हिंदमाता चौकात, रेल्वे प्रवासी सेनेच्या वतीने मिरज रेल्वे स्थानकासमोरील आवारात, शिवकल्याण समितीच्या वतीने ब्राह्मणपुरी परिसरात, शिवाजी चौकात शिवतीर्थ समितीच्या वतीने भव्य प्रमाणात शिवजयंती सोहळा साजरा करण्यात आला. त्याचप्रमाणे किल्ला भाग, शिवनेरी चौक, स्फूर्ती चौक, माळगाव वेस, दिंडी वेस, पाटील हौद, शनिवार पेठ, बुधवार पेठ, गाढवे चौक, शास्त्री चौक, गांधी चौक, कर्मवीर भाऊराव चौक, जवाहर चौक अशा अनेक ठिकाणी शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. ब्राह्मणपुरी परिसरात शिवकल्याण मंडळाच्या वतीने शिवप्रतिमा पूजन व रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात 35 रक्तदात्यांनी रक्तदान केले. कार्यक्रमाचे संयोजन राजू जाधव, सुधीर कुलकर्णी, राजू जगताप यांच्यासह कार्यकर्त्यांनी केले होते. हिंदू एकता आंदोलनाच्या वतीने हिंदमाता चौकात मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी करण्यात आली. दत्ता भोकरे, परशुराम चोरगे, शिवाजी दुधाळ, सोमनाथ गोटखिंडे, प्रकाश जाधव यांच्यासह कार्यकर्त्यांनी आयोजन केले होते. माजी पालकमंत्री व मिरजेचे लोकप्रिय आमदार डॉ. सुरेशभाऊ खाडे यांच्या जनसंपर्क कार्यालयात भगवान परशुराम व छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी आमदार खाडे यांच्यासह भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. शहरातील विविध मंडळ माजी पालकमंत्री आमदार डॉ. सुरेशभाऊ खाडे यांनी भेटी देऊन छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला. यावेळी त्यांच्या समवेत भाजप जिल्हा महामंत्री मोहन वाटवे, माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, वैभवदादा नलवडे, जितेंद्र ढोले, माजी नगरसेवक निरंजन आवटी, भैया आखाडेकर, मिलिंद भिडे, जयगोंडा कोरे, अनिल हारगे, अनिल रसाळ, उमेश हारगे, अभिजित गौराजे, महेश खोंडे, सुमेध ठाणेदार, गजेंद्र कुल्लोळी, शशिकांत वाघमोडे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.